हा बघा कोण भेटलाय आपल्याला, तनय. अनायाला बघा कसे बघत राहणार सर्व. चल कोण आली? <laughs> बापरे, येऊ कोण आहे आवरा. Happy birthday Dvija. Video काढले, आता मुलीची पण व्हिडिओ काढले. हॅलो नमस्कार मंडळी, काय म्हणतायत, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आज माझा जरा घसा खवखव करतोय, खोकला झालाय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला ना, आपण शंभर किलो मसाले बनवलेले आहेत. आज बघाल तर ऑलमोस्ट म्हणजे आपला अख्खा घर भरला आहे मसाल्यांमध्ये. देवारा आहे आपला, देवाऱ्याच्या इथे बघा कसे मसाले सजवून ठेवलेत ते. आणि हा जो काम आहे तो सर्व अनायाने केलेला आहे. किचनमध्ये पण तुम्ही बघाल तर किचनमध्ये पण बघा, जिथे जिथे जागा भेटली तिथे आम्ही आमचे मसाले स्टोअर केलेले आहेत. फर्स्ट लोकलच्या ऑर्डर होत्या त्या आम्ही पाठवलेल्या आहेत आणि आता कुरिअरच्या लांबून लांबून ज्या ऑर्डर आहेत त्या घेऊन आता कुरिअर ऑफिसला चाललोय. मी विचार करत असाल हे सर्व तर ठीक आहे, पण आजचा टॉपिक काय आहे, आजच्या ब्लॉगमध्ये तू काय दाखवणार आहेस? तर दाखवू तुम्हाला मी काय दाखवणार आहे ते. नियमाक रेडी स्टेडी गो.
हाय.
तर मागच्या सक्सेसफुल परफॉर्मन्स नंतर, भरतनाट्यमच्या परफॉर्मन्स नंतर आज ही अनायाला सिलेक्ट केलेली आहे Nerul मध्ये, है ना?
या.
काय आहे तुझ्या आज, काय काय होणार आहे इन शॉर्ट काय सांगणार?
आज पण माझं तेच परफॉर्मन्स होणार आहे, पण दुसरे मंदिरमध्ये होणार आहे.
हां, Nerul, Nerul मध्ये शनी मंदिर आहे, त्याच्या समोरच अय्यप्पा मंदिर आहे तिकडे ना.
हा, Nerul मध्ये. हा. या या.
आणि खूप सुंदर अय्यप्पा मंदिर आहे. हां, नसेल गेले तर नक्की जावा ना उमा.
हम्म.
हो.
एकदम सोन्याचे पिलर वगैरे बनवलेले आहेत ना त्याच्यामध्ये. हां, म्हणजे सोना प्लेटेड पिलर वगैरे बनवलेले आहेत, खूप सुंदर आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला जर गेले तुम्ही, दिव्यांमध्ये तो देव आहे तो बघायची काहीतरी वाईब्स अलगच असतात ना उमा.
वेगळं आहे.
हां, तर रेडी आहे अनाया, All set?
येस.
Yes.
हां, हे बघा चंद्र सूर्य काय काय तिने लावलं आहे, तिचे ऑर्नामेंट्स. आणि टिकली बघा कसली मोठी आहे. ते हे करतात ना डोळ्यांचं, ते भरतनाट्यममध्ये ते करून दाखव जरा.
हा.
हम्म, एक्सप्रेशन्स. आणि हार आणि पायांना दाखव काय लावलायस, पाय नाही दिसत तुझे.
आपलं त्याच्यानंतर दिसेल तो.
हा, लाल लाल कलर लावलाय, आलता.
आणि इकडे मेहंदी लावली आहे.
हा, आणि हाताना मेहंदी.
हा, कारण मी दहावीला तर धुते हात, तर ते पिंक हो जाते, तर म्हणूनच थोडासा डार्कनेस साठी मी मेहंदी लावली आहे.
हा, आणि आज हर्षद चाचूच्या मुलीचा वाढदिवस पण आहे, तर डान्स नंतर आम्ही वाढदिवसामध्ये पण जाणार आहे.
त्याच्यात पण जायचं आहे.
तर द्विजा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday.
निघूया.
या.
ऑन the way आपल्याला कुरिअर पण करायचे आहेत मसाला पॅकेट, ते देऊन जाऊया.
माहित
चला खाली उतरले. माई कोण आहे ही? ओळखता नाही आलं तुला?
नाही.
कोण आहे? चेची आहे.
मला चालली आहे.
हा चेची आहे ना?
हो.
हम्म? मी चेची मेकअप काढून दाखव तिला.
नाही.
<laughs> कोणता पिक्चर बघायला गेलेली माई? हम्म?
मुफासा.
मुफासा. मुफासा पिक्चर बघून आली. छान होता. हा, आणि सिद्धार्थ पण आहे. सिद्धार्थ कसा आहेस? <laughs> Thank you. मस्त मस्त.
मस्त पिक्चर आहे मुफासा, सगळ्यांनी बघा.
हा, तर माईने ऑल the best दिलाय तिला. ओके, तर आता सर्व उमा पण आलेली आहे आणि कुरिअर्स पण आलेले आहेत. आता मी गाडी घेऊन येतोय. चल चला, बसले ना सर्व? तरी जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. हा चला, तर सहा वाजून दहा मिनटं झालेत आणि आलोय आपण आता अयप्पा मंदिर, श्री शनी मंदिर Nerul. अनया नर्वस नाही आहेस ना? एक्सायटेड?
माझा फर्स्ट परफॉर्मन्सच्या टाइम मला असं वाटत होतं की काय होणार, पण खूप चांगलं गेला. तर आता काहीच नर्वसनेस नाही, फुल कॉन्फिडन्स.
हा, आता बिंदास आहे, बिंदास. चल, छान म्युझिक चालू आहे ना? हा, आणि मंदिर पण मस्त सजवलंय बघा. हे बघा, श्री Ayyappa temple Nerul. हा, तर मला वाटत होतं की मंदिरामध्ये आहे, पण मंदिराच्या बाजूलाच त्या लोकांनी मस्त स्टेज बनवलंय, तिथेच हा फंक्शन होणार आहे. तर आलो आपण आतमध्ये आणि अनायाची मॅम पण खुश झाली ना अनायाचा मेकअप गेटअप बघून. हां, पण एक त्यांनी नोट केला की पिन नाही आहे याच्यामध्ये.
नाही, फिट करून ठेवायला सांगितलं हो. निघायला नको बरोबर.
हां, हे लूज आहे ना तिचा ड्रेस, म्हणून त्याला पिन, सेफ्टी पिन लावताना दिसते बघा अनाया.
मॅम बोलते की थोडं अजून हेवी मेकअप करायला पाहिजे.
हम्म.
तर मी बोललो स्किन खराब होते. तर बोलते नेक्स्ट इयर पासून मेकअप आर्टिस्ट बोलवणार आहे, तेव्हा तुम्हाला डिप करेल बोलते मेकअप मध्ये, तेव्हा काय करशील?
बापरे, जसं आपण चहामध्ये बिस्किट डिप करतो ना अनाया, तसे तुला तुला डिप करेल.
पावडर मध्ये
तुझ्या पंख्याच्या समोर आलीस की तुझी पावडर पूर्ण उडेल अशी. आणि आता फोटो सेशन चालू आहे आणि याच्या ग्रुपमध्ये जे कोणी आहेत त्यांच्यासोबत फोटो काढतात बघा. आणि हे बघा मुद्रा,
ऊपर कर थोडा. हा बस.
कोणता मुद्रा आहे हा उमा?
तिलाच माहिती आहे.
तर अनाया किती जणी आहेत तुझ्या ग्रुपमध्ये?
सहा जणी आहेत.
सहा जणी आहेत. हा, आणि हे तुझे ग्रुपवालेच आहेत?
हा,
हा, काय नाव आहे त्यांचं?
ही ब्लू वाली शर्वरी आहे, ती मोठी वाली शाल्वी दिदी आहे.
हां, शाल्वी दिदी. हा, आणि तू जो मुद्रा करत होतीस तो कोणता मुद्रा होता?
अ, हे आलपद्मा होता आणि ते क्रॉस मध्ये असते.
हा हा,
आणि माझा तर मुद्रा आणि शर्वरीचा काय होतं? शर्वरीचा हा, वेगळं वेगळं.
अच्छा, प्रत्येक जण वेगळा वेगळा अलग अलग मुद्रा करत असतं ना? हा, आता सर्वांनी ते बेल्ट घातलंय, तू नाही घातला.
हो, माझा थोडा वेगळा बेल्ट आलाय, तर अ, सुहासिनी मॅम मला एक दुसरा बेल्ट देणार आहे.
आहे.
கலியுக வரதன் கண் கண்ட தெய்வமாய் காட்சி அளிப்பது பழனியிலே. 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 கலி
That was a wonderful performance.
Anaya, Anaya and group मस्त केला, छान डान्स केला. Thank you. चला मॅम, खूप सुंदर होता हा डान्स. हा अनायांच्या गुरु. हा, काय नाव तुमचं? हा, सुहासनी मॅडम आहेत, आपल्या मराठीच आहेत आणि खूप सुंदर कॅरी करताय. विठ्ठलाच्या गाण्यावरती डान्स केलं ना, खूप मजा आली. आणि जे काय तुम्ही ऑर्गनाईज केलंय ते बघून खूप सुंदर. हा, खूप शुभेच्छा देईन तुम्हाला. हा, आणि आता जेवणाची पण इथे व्यवस्था आहे, पण आपल्याला कुणाच्या तरी birthday जायचं आहे. चालेल, चला मॅडम, ऑल the best तुम्हाला. Thank you.
चला मंडळी, तर डायरेक्ट फंक्शनवरनं आलोय आपण. हर्षद द्विजा त्याची मुलगी आहे, त्याच्या वाढदिवसामध्ये. आणि टाइम एवढा झालाय का अनायाला चेंज करायला पण नाही भेटला. आता सर्वांचा रिॲक्शन बघूया आपण.
नाही, मला तर द्विजाचं रिॲक्शन बघायचं आहे, कारण ती एव्हरी टाइम जेव्हा मी येते ना, दीदी दीदी असं करते आणि आता मला तेच टेन्शन आहे की ती रडू नाही बस मला बघून.
हा, तुला माहीनीच नाही ओळखलं तर द्विजा कुठनं ओळखेल? हा बघा कोण भेटलंय आपल्याला, तनय.
मी बोलत होते, मी द्विजाचा स्केच पण बनवलाय.
हा, आता अनायाला बघा कसे बघत राहणार सर्व. चल, कोण आली? बापरे, येऊ कोण आहे आवरा. चल अनाया जा. हा अनाया, द्विजाने ओळखलं काय? ये चल, हॅपी बर्थडे. आणि स्केच पाडलाय बघा. Happy birthday Dvija, happy birthday,
दिल बहकने लगा है। जोरदार बारिश में पापा का बर्थडे अनाया का अपने और कोली परिवार में आने से यहाँ पे उनका दिल बहकने को लगा है।
happy birthday.
ये खूबसूरत आज का ये दिन है, ये खूबसूरत आज की रात है।
हा, मस्त स्टेज, मस्त डेकोरेशन याला.
आज की।
आणि बर्थडे मध्ये आपल्याला लितिका भेटली बघा. हाय, अनायाला बघितलीस काय तू? कशी दिसते?
मस्त दिसते, मस्त दिसते.
मस्त दिसते. हा, आणि व्हिडिओ वगैरे बघतेस? हा, पूर्ण नाव सांग तुझं.
हितिका हरेश्वर कोहली.
चला, ओळख दाखवली बघा. Thank you, bye. चला, द्विजाला विश करून वगैरे आलोय आपण आता जेवणासाठी. जेवणामध्ये काय आहे? तर सकला माशाचा आंबाट आहे बघ. सकला माशाचा आंबाट आणि भाकरी हम्म आणि सॅलड.
आणि ये सलाड.
हा मंडळी जेवायला. आणि निर्वी पण आहे बघ आपल्यासोबत. हाय निर्वी, व्हिडिओ बघतेस? <laughs> आता बोलत होतीस, कॅमेरा बंद होता तो. प्रणया पण आहे इथे. हाय. आणि वहिनी बरे हो ना? हा, दिवाळीमध्ये फुल धमाल केली आपण, <laughs> चिंबोरा मारला, काय बोलतोय हे बघा. आणि आता डायरेक्ट हर्षदच्या लग्नामध्ये भेटलोय बघा. अरे आहे हो. आणि चला, वाढदिवस झालाय, भरपूर सारे गिफ्ट भेटलेत आणि पेंटिंग वाला पण गिफ्ट भेटलाय बघा. हे बघा, सुंदर सुंदर डिझाईन ड्रॉइंग केलेले आहे. तो प्रज्ञाच्या घरचा आहे वाटतं नाही? हा,
टीमवाल्यांनी, रोहनने, तो डेकोरेटर आला, रोहन रोहन
कोणी दिला? रोहन, रोहन डेकोरेटर्स. हे बघा, सुंदर सुंदर फोटो दिलेत. द्विजा हॅपी बर्थडे, यादगार बर्थडे झाला ना? आम्ही थोडे लेट झालो. अजून काय काय झालं आज सकाळ मगापासून?
आज आज खूप सारे इव्हेंट झाले सकाळपासून, मॉर्निंगपासून. डेकोरेटर्स आले दहा वाजता, अ, जेवण बनवणारे आले, त्यांनी आपापले इव्हेंट म्हणजे डेकोरेटिंग वगैरे चालू केले. त्याच्यानंतर ज्या ज्या थीम होत्या त्यानुसार गेम्स, अँकर, आपला सॉंग्स वगैरे झाले सर्व. आणि मग नंतर केक कटिंग झाले, मान्यवर आलेले, जे गेस्ट आलेले त्यांचं हे वगैरे झालं सर्व.
हा, सुंदर एकदम अरेंज केला होता आणि डेकोरेशन पण छान होता. आणि हर्षद आणि प्रज्ञा तर अशा सजल्या होत्या नवरा बायको. हा, नाव घेणार काय आता? <laughs> आता वरातच बाकी आहे. आणि त्या आपली मंडळी त्या बघा रील बनवायला बसल्यात. द्विजाच्या वाढदिवसामध्ये लग जेवण कसा होता हे बघा कसे सांगतात. आ, जेटीवर जायला काय, बापरे. द्विजा आता जेटीमध्ये याच्यामध्ये बसून जाणार. हा, मस्त मस्त गिफ्ट भेटलेत बघा. त्यांना विचारलं जेवण कसा होता birthday मधला, त्या बोलतात हू आ आ आ आ. <laughs> त्याच्या birthday मध्ये जेवण कसा होता? हू. <laughs> पत्तू जेवण कसा होता? हू.
A Y remix remix.
भूमिका, कसा होता बर्थडे?
तर बड्डे खूप एकदम मस्त होता. आम्ही खूप एन्जॉय केला. खूप सारे गेम्स होते आणि आम्ही एकदम मस्त डान्स केला. सर्वांनी मिळून एकदम मस्त डान्स केला. तू थोड्या टाईमसाठी मिस केलास बड्डे. आणि आम्ही जेवलो पण, जेवण पण मस्त होतं आणि एकदम डेकोरेशन तर खूप एकदम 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 भारी होता. सर्वांना डेकोरेशन आवडला. तू बघितलंस डेकोरेशन? कसं वाटलं तुला डेकोरेशन?
मस्त, एकदम भारी.
हां, म्हणजे डेकोरेशनवाल्यांनी तर खूप मेहनत घेतलेली आणि सर्वांना म्हणजे असं जेवण बिवण पण प्रॉपर भेटला आणि आम्ही खूप मजा केली, मस्ती केली. आणि बड्डे गर्लचे मम्मी पप्पा, बड्डे गर्ल सर्व एकदम असे खुश खुश झाले आणि सर्वांना बड्डे खूप आवडला. तर आता शेवटी जाता जाता आम्हा सर्वांकडनं द्विजाला happy birthday.
Happy birthday Dvija, God bless you.
हां, आणि अशीच मोठी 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 हो.